नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. लवकरच स्वामी समर्थांचा प्रगट दिन येणार आहे. स्वामी समर्थांच्या प्रगट दिनानिमित्त आपण आपल्या वास्तूमध्ये महाराजांची सेवा करायची आहे. स्वामींची जयंती यंदा 31 मार्च 2025ला आहे. तर 11 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी समर्थांची त्यांची आवडतीची अशी सेवा करायची आहे. स्वामींची सेवा कोणती आहे ती बघूया. सर्वप्रथम महाराजांची सर्वात आवडती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं नामस्मरण. आपल्याला 11 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत अशी 21 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. सेवा कोणती करावी तर स्वामी चरित्र सारामृत या विशेष आणि प्रभावी आणि दिव्य अशा ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण तुम्हाला करायचे आहे. 21 पारायण करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करावं. स्वामी समर्थचे 21 पारायण जर तुम्ही केले तर तुमच्या मनातला इच्छा कितीही अशक्य गोष्टी असो त्या पूर्ण होतातच. म्हणून आपल्याला 21 दिवस स्वामी चरित्र सारामृताचे दररोज एक पाठ करायचे आहे. एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. सेवा करत असताना मांसाहार वर्ज्य करावं, ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं. तुमची जर संकल्पयुक्त सेवा नसेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. आता दुसरी सेवा बघूया. तर दुसरी स्वामींची सेवा म्हणजेच 21 दिवस तुम्हाला 11 माळी जप करायच्या आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. दररोज 11 माळी या पद्धतीने 21 दिवस तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. जप करत असताना, कोणतीही सेवा करत असताना खाली म्हणजेच आपण जिथे बसतो तर डायरेक्ट जमिनीशी आपला संपर्क होणार नाही याची काळजी घ्यावी. मध्ये सेवेचं आसन असावं. स्वामी चरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना सुद्धा तुम्हाला तुम्हाला आसन बसूनच पारायण करायचं आहे. 11 माळी जप करत असताना सुद्धा आसनाचाच वापर करायचा आहे. महाराजांची दुसरी महत्त्वाची सेवा म्हणजे तारक मंत्र. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटमध्ये होते तेव्हा त्यांनी स्वतः हा तारक मंत्र आपल्या भक्तांसाठी दिला आहे. तर या 21 दिवसाच्या सेवेमध्ये तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्राचं पठण करू शकता. या तीनही सेवा तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही करावं, नाहीतर या तीनपैकी कोणती पण एक सेवा तुम्ही जरी केली तरी तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. स्वामी समर्थ महाराजांची सगळ्यात आवडतीच्या ह्या तीन सेवा आहे. त्यातल्या त्यात नामस्मरण हे महाराजांना अतिशय प्रिय होतं. महाराज नेहमी म्हणायचे, जो माझं नामस्मरण करील त्याच्या मी सगळ्या इच्छा, दुःख, संकट मी घेईल आणि त्याला दुःखमुक्त, भयमुक्त करेल. तर आपल्याला जास्तीत जास्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त एवढ्या सेवा जरी तुम्ही केल्या तरी तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. सर्वप्रथम सेवा करण्याच्या आधी स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला नारळ आणि खडीसाखर अर्पण करायचं आहे. महाराजांना विनंती करायची आहे, त्यांना साकडं घालायचं आहे. आपल्या मनातल्या इच्छा महाराजांना सांगू शकता. संसारी माणसाच्या आयुष्यामध्ये बऱ्याच समस्या असतात, त्यातून सुटका मिळण्यासाठी आपण महाराजांची सेवा करत असतो. म्हणून महाराजांना साकडं घालायचं. तुमच्या आयुष्यात जर काही अडचणी असेल, संतती समस्या असेल, लग्न जमत नसेल, शिक्षणात अडचणी असेल किंवा स्वतःचं घर व्हावं असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही 11 मार्चपासून 31 मार्चपर्यंत 21 दिवसांची श्री स्वामी समर्थ महाराजांची अतिशय महत्त्वाची सेवा करायची आहे. जो कोणी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतो त्याच्या आयुष्यात कधीच दुःख, संकट, त्रास, वेदना, क्लेश, कलह, भांडणं, वाईट बाधा होत नाही. हे शाश्वत सत्य आहे. असं म्हटलं जातं, स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा आत्मा आहे. जो भक्त मनोभावे महाराजांची सेवा करतो, स्वामी चरित्र सारामृताचं पठण करतो, महाराजांच्या चरित्राचं पठण करतो, त्याच्यावर महाराजांचा वरद हस्त नेहमी असतो. म्हणून आपण सुद्धा जसं जमेल तसं प्रगट दिनापर्यंत महाराजांची सेवा करावी. खरं तर अडचण आल्यावरच आपल्याला परमात्मा देव दिसत असतो, पण हे चुकीचं आहे. तुम्ही जेव्हा देवाची उपासना करत असता, सेवा करत असता, तेव्हा देव तुमच्या वाईट काळात नेहमी साथ देतो. पण सगळं चांगलं असताना आपल्याला परमेश्वर आठवत नाही आणि आयुष्यात जर अडचणी आल्या तर आपण देवदेव करतो. अशा वेळेस देवसुद्धा आपल्याला मदतीला येत नाही.
कुठल्या पण एका देवाची उपासना करावी, पण मनोभावे करावी. अनुभव नाही आला म्हणून देव वाईट नसतो, सगळेच देव सारखे असतात. आपले कर्म वाईट असले, आपली वेळ वाईट असली की आपल्याला कुठल्याही चांगल्या गोष्टी जरी करायचा विचार केला तरी ते वाईटच घडतं. आणि हीच खरी परीक्षेची वेळ असते. याच परीक्षेमध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं असतं. तर 31 मार्च स्वामी प्रगट दिनाविशेष जर तुम्ही या सेवा केल्या तर नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहतील. तर आजच्यासाठी फक्त एवढंच. व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.